दानवे साहेब, राजाभाऊ देशमुख साहेब, बदलापूरचे माजी आमदार, दोघी बी आमचे दोस्त जालन्याचे. तर आजच्या या सत्कार मूर्तीच्या सत्कार प्रोग्रामासाठी पेरणीच्या वेळात पाणी पडलेलं आहे आमच्या तालुक्यात डॉक्टर साहेब, तरी एवढे लोक आपल्याला सत्कारसाठी आले. या सगळ्या येणाऱ्या लोकांचा मनापासून धन्यवाद देतो, यांना अभिनंदन करतो. डॉक्टर साहेब, खरं म्हणजे कल्याण काळे साहेब निवडून यायचा विषय बाजूला होता, समोरच्या पाळायचा विषय होता. समोरचा माणूस कसा पळाईल पळाल, फक्त रावसाहेब दानवेला पाडण्यासाठी या लोक आलेले साहेब. कोण निवडून येतो, फक्त कल्याण काळे साहेब आमचे उमेदवार आहे, हे लोकांच्या मनात होता. बरं, हे दादागिरी हे 10-25 वर्षापासून चाललेली रजाकारी असं म्हणण्यात काही हरकत नाही. म्हणजे भोकरदनमध्ये, तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काहीच बाकी ठेवलेलं नाही. सगळं प्रथम आजच्या कार्यक्रमाचा उद्देश हेच आहे का लोकांच्या मनात ते दहशत 25 वर्षापासून बसलेली ती निघावा आणि लोकांना जरा मोकळा साथ घ्यावा या तालुक्यात. काहून काय हे होम ग्राउंड आहे, होम ग्राउंड समोरच्याचा. तरी साहेब आम्ही या शहरात 4170ची लीड दिलेली आहे आम्ही भोकरदन शहरामध्ये. तालुक्यात जर तुम्हाला 800-900ची लीड भेटली असेल साहेब, 2019ला 55,000ची लीड होती या तालुक्याला भाजपला. ते तोडून सने आम्ही 1000ची लीड दिली तुम्हाला, 56,000ची लीड आहे तुम्हाला आमच्या हिशोबानं. एवढी लीड कुठेच भेटली नाही तुम्हाला. 56,000ची लीड दिलेली हे तालुका आहे. तर खरं म्हणजे साहेब या लोकांचं कौतुक करायला पाहिजे. याच्यात 50 ते 70% लोक भाजपच्या दबावाखाली काम करणारे आणि थांबणारे लोक होते, ते बाजूला निघून तुम्हाला आउट केला आणि तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभा राहिले. साहेब, या जिल्ह्यात 2,80,000 मुस्लिम समाज आहे. जिल्ह्यात मतदारसंघात या 2,80,000 मतदानपैकी साहेब 85-90% मुस्लिम समाजानं वोट केलाय तुम्हाला. साहेब, कोणाला 1 रुपयाची चहा पाणी न पिता, कोणाचा आयुष्य न बाळगता, कोणाच्या दबावाखाली न येता, कोणत्याही पक्षपात न पाहता या लोकांना तुम्हाला भरघोस मतदान दिला. त्या वतीनं जिल्ह्यातले आणि मतदारसंघातले मुस्लिम समाजाचं कौतुक केला पाहिजे, त्यांनाही आपण धन्यवाद केला पाहिजे आपण. आणि हा भोकरदन तालुक्याचे जे आमचे माजी आजी आमदार आहे त्यांनाही विनंती आहे का भाऊ आम्हाला थोडासा मान सन्मान द्या. आम्ही मान सन्मानाचे भुके आहे, आम्ही पैशाचे भुके नाही, आम्ही पदाचे भुके नाही. आम्हाला आमदार व्हायचं नाही साहेब, आम्हाला खासदार व्हायचं नाही, कोणाला व्हायचं पाटलालाच व्हायचं आमदार. साहेब, आमच्या तालुक्यात 8 ते 10 आमदार झाले. आता तुकडे तुकडे जर मध्ये आम्ही वाटलो तो पुन्हा तेच येणार आहे. कुठेतरी हे थांबावं लागेल. 8 ते 10 आमदार जे आपल्या तालुक्यात आमदार म्हणून फिरतात, आमदार म्हणून प्रचार करतात, आमदार म्हणून समोर येतात, या सगळ्याला माझी विनंती आहे, समोरचा जो इतका तुम्ही त्याला कमजोर समजू नका. तुम्ही जर तुकडे तुकडे गँगमध्ये जर वाटल्या गेले तो पुढचा 2024 मध्ये जे लोक विधानसभा होणार आहे त्याच्यात पुन्हा कधी असा होऊ नये तर पुन्हा कमळाचा झेंडा या तालुक्यात, या तालुक्यावर फडकावा म्हणून सनी. यासाठी या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की 8 ते 10 आमदार झालेले आहे, त्यांना एकत्र येऊन सनी या लढा देण्यासाठी भोकरदन तालुक्यामध्ये एकाच आमदार द्यावा आणि या लोकांना कमीत कमी यांचा दुर्दैव होऊ नये, या लोकांची वाटणी होऊ नये, या लोकांमध्ये मतभेद होऊ नये, यासाठी माझी विनंती आहे माननीय खासदार साहेबाला, जे आमच्या जिल्ह्याचे नेते झाले, की आमचे आज खरं म्हणजे आज आमचे सगळ्याचे नेते यांचा आदेश आम्हाला ऐकावा लागला. दिल्लीमध्ये आवाज उचलणार आमचे कल्याण काळे साहेब, आमची अशी विनंती आहे, भोकरदनमध्ये 8 ते 10 जे आमदार झाले त्यांना कुठेतरी एकत्र बसवावं, बसून सनी या भाजपच्या विरोधात आम्ही एकाच माणूस देऊन चाली त्यांना निवडून आणण्याचं काम करावं तालुक्यात, अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.